भोगावती महाविद्यालय, कुरुकली येथे पोलिसांची विशेष मोहीम. भोगावती महाविद्यालय परिसरात रोड रोमियोंवर अंकुश ठेवण्यासाठी करवीर पोलिसांनी विशेष मोहीम राबवली. माननीय डॉक्टर श्री बी धीरज कुमार, अपर पोलीस अधीक्षक साहेब, कोल्हापूर यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक कार्यरत होतं. मोहिमेदरम्यान कारवाई करण्यात आली. ट्रिपल सीट वाहन चालक, विनापरवाना वाहन चालक असे एकूण 11 जणांवर दंडात्मक कारवाई करत 11,500 रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. तसेच महाविद्यालय परिसरात विनाकारण गर्दी करून हुल्लडबाजी करणाऱ्या 10 तरुणांवर महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 111/117 नुसार कारवाई करून त्यांना समज देण्यात आली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक नाथा गळवे तसेच पोलीस अंमलदार रफिक आवळकर, दिग्विजय पाटील आणि किशोर शिंदे यांनी विशेष सहभाग घेतला. करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम यशस्वीरित्या पार पडली. विशाल क्रांती वृत्तसेवा, कोल्हापूर.